एका गावात नाग नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याचे घर जरी लहान असले तरी त्याचे मन सूर्यदेवाच्या भक्तीने पूर्णपणे भरलेले होते. तो इतका गरीब होता की त्याचे फाटक्या वस्त्रांनी भरलेले शरीर थंडीत कुडकुडत असे, पण त्याची भक्ती त्याला थंडीची जाणीव होऊ देत नव्हती. नाग रोज पहाटे उठून गावाच्या पूर्वेकडील डोंगरमाथ्यावरून वाहणाऱ्या पवित्र नदीवर जात असे. सूर्योदयापूर्वीच थंडगार पाण्यात स्नान करून तो नदीच्या काठावर एका मोठ्या वडाच्या झाडाखाली बसत असे. हे वडाचे झाड इतके जुने होते की वादळात कधीही कोसळू शकत होते, पण नागासाठी तेच त्याचे मंदिर होते. नागचे दारिद्र्य इतके मोठे होते की कधीकधी त्याला दोन वेळचं जेवणही मिळणं कठीण होतं. तो केवळ भाकरी आणि मिळेल ते खाऊन दिवस काढत असे. त्याचे पोट रिकामे असले तरी त्याचे मन सूर्यदेवाच्या नामस्मरणाने पूर्णपणे भरलेले असे. रोज सकाळी तो गावातून फुले, दुर्वा आणि समिधा गोळा करायचा. त्याचे डोळे मिटलेले असायचे आणि ओठांवर सूर्यदेवाचेच नाम असायचं. गावात काही लोक त्याची गरिबी पाहून त्याची टिंगल करत असत. तो फक्त पूजा करतो आणि काहीच काम करत नाही, असे ते लोक त्याला म्हणत असत. पण नागला या गोष्टीची पर्वा नव्हती. त्याचे एकच ध्येय होतं, सूर्यदेवाची आराधना. त्याची निष्ठा पाहून अनेकदा गावातले वृद्ध आणि धार्मिक लोक त्याला मदत करायचे, पण नाग त्या कुणाकडूनही मदत स्वीकारत नव्हता. त्याचे म्हणणे होते, माझे जीवन सूर्यदेवाच्या हातात आहे आणि तेच माझी काळजी घेतील. नागची ही अपार नागची ही अपार भक्ती पाहून सूर्यदेवांना त्याची दया आली. एक दिवस नाग पूजा करत असताना मंदिरात एक अद्भुत आणि तेजस्वी प्रकाश पसरला. सूर्यनारायणाने एका तेजस्वी रूपात प्रकट होऊन नागला दर्शन दिलं. सूर्यदेवाचे सोन्यासारखे तेज पाहून नाग चकित झाला. त्याचे डोळे दिपून गेले आणि त्याने हात जोडून सूर्यदेवांना नमस्कार केला. सूर्यदेव म्हणाले, हे नाग, तुझ्या भक्तीने मी खूप खुश, खूप प्रसन्न झालो आहे. तुझे दारिद्र्य पाहून मला दुःख होत आहे. मी तुला एक उपाय सांगतो ज्यामुळे तुझे जीवन पूर्णपणे बदलेल. जर तू श्रावण महिन्यातील प्रत्येक रविवारी माझे व्रत केलेस तर तुझे दारिद्र्य कायमचे दूर होईल आणि तुझे घर सुख समृद्धीने भरेल. नागने हात जोडून सूर्यदेवांना व्रताची पद्धत विचारली. सूर्यदेव म्हणाले, सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान कर. त्यानंतर स्वच्छ वस्त्र घालून आदित्याची पूर्ण श्रद्धेने पूजा कर. पूजेसाठी लाल फुले, तांब्याच्या कलशात पाणी, चंदन, अक्षदा आणि उदबत्ती तयार कर. पूजेच्या वेळी ओम गृणे सूर्याय नमः या मंत्राचा जप कर आणि मला जल अर्पण कर. यानंतर माझी ही कहाणी भक्तिभावाने ऐक. पूजा झाल्यावर गूळ, खोबरे आणि खीर यांचा प्रसाद खा. हे व्रत केल्याने तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. नागने सूर्यदेवाच्या आज्ञेचे पालन करण्याचे वचन दिलं. पहिल्या श्रावण रविवारी नागने पूर्ण निष्ठेने व्रत केले. त्याने सूर्यदेवांनी सांगितल्याप्रमाणे पहाटे उठून नदीत स्नान केलं. त्यानंतर स्व स्वच्छ वस्त्र परिधान करून त्याने पूजेची तयारी केली. एका तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात थोडे लाल चंदन आणि लाल फुले घातली. त्यानंतर एका लहानशा मूर्तीसमोर धूप आणि दीप लावून त्याने आदित्याची पूजा केली. पूजा करताना त्याने ओम मी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार केला आणि सूर्यदेवाला जल अर्पण केलं. त्यानंतर त्याने सूर्यदेवाची कहाणी भक्तिभावाने ऐकली आणि गूळ, खोबरे आणि खीर यांचा प्रसाद ग्रहण केला. त्यानंतर त्याचे जीवन पूर्णपणे बदलून गेले. दुसऱ्याच दिवशी त्याला एका जुन्या घराची दुरुस्ती करताना भिंतीत लपवलेली एका सोन्याची नाणी असलेली पेटी मिळाली. ही पेटी मिळाल्याने नागचे दारिद्र्य एका दिवसातच दूर झाले.
या घटनेनंतर गावात एक मोठा व्यापारी आला. त्याने नागच्या प्रामाणिकपणाची आणि भक्तीची चर्चा ऐकली. तो व्यापारी स्वतः अनेक वर्षापासून खूप दुःखी होता, कारण त्याचे एकुलते एक बाळ आजारी होते. त्याला कोणीतरी सांगितलं की नागला सूर्यदेवाचा आशीर्वाद आहे. व्यापाऱ्याने नागला भेटून आपली व्यथा सांगितली. नागने त्याला सूर्यदेवाचे व्रत करण्यास सांगितलं. व्यापाऱ्याने पूर्ण श्रद्धेने हे व्रत केलं आणि लवकरच त्याचं बाळ निरोगी झालं. कृतज्ञतेपोटी त्या व्यापाऱ्याने नागला एक मोठी जमीन दिली, जिथे नागने एक सुंदर घर बांधलं. नागच्या घरात आता धनधान्य आणि सुख समृद्धी नांदू लागली होती. त्याची ही कहाणी हळूहळू दूरवर पोहोचू लागली. एकदा एका श्रीमंत राणीच्या दरबारातील एका नोकराला ही कथा ऐकायला मिळाली. त्या राणीला एक मोठी समस्या होती. तिच्या राज्यात गेल्या काही वर्षापासून दुष्काळ पडला होता आणि तिचे राज्य हळूहळू कंगाल होत चालले होते. नोकराने ही कथा राणीला सांगितली. राणीनेही हे व्रत करण्यास सुरुवात केली आणि तिच्या आयुष्यातील सर्व दुःखे दूर झाली. तिच्या राज्यात पाऊस पडू लागला आणि शेतात पीकही येऊ लागलं होतं. तिचं राज्य पुन्हा समृद्ध झालं. ह्याच सुमारास एका गरीब ब्राह्मणाचा मुलगा अनेक दिवसापासून आजारी होता आणि त्याला काहीही खाण्याची इच्छा होत नव्हती. वैद्य आणि हकीम थकले होते. त्याला ही कथा ऐकायला मिळाली आणि त्यानेही श्रद्धेने सूर्यदेवाचे व्रत केले. व्रतानंतर त्याचे आरोग्य सुधारले आणि तो पूर्वीसारखा निरोगी झाला. नागची ही कहाणी केवळ त्याच्याच नव्हे तर अनेक लोकांच्या जीवनात बदल घडवून आणणारी ठरली होती. एकदा एका मोठ्या राज्याच्या राजाला आपली संपत्ती हरवल्या ह हरवल्याने खूप दुःख झाले. त्याचा खजिना चोरीला गेला होता आणि राजा निराशेने ग्रासला होता. नागची कथा त्याच्या कानावर पडली. राजाने नागला बोलावले आणि त्याच्याकडून व्रताची माहिती घेतली. राजाने पूर्ण श्रद्धेने व्रत केले आणि दुसऱ्याच दिवशी त्याला त्याचा खजिना एका गुहेत सुरक्षित सापडला. राजाने नागला खूप धन दिलं, पण नागने ते स्वीकारले नाही. तो म्हणाला, माझी खरी संपत्ती सूर्यदेवाची कृपा आहे, मला आणखी काही नको.
नागने आपल्या गावात एक मोठं सूर्य मंदिर बांधलं. त्या मंदिरात रोज पूजा आणि भजनांचे कार्यक्रम आयोजित केले जाऊ लागले. अनेक गरजू लोक तिथे येऊ लागले आणि नागने त्यांना सूर्यदेवाचे व्रत करण्याची पद्धत सांगितली. ज्या ज्या व्यक्तीने पूर्ण श्रद्धेने ही कथा ऐकली आणि व्रत केले, त्यांचे दारिद्र्य दूर झाले आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या. अशा प्रकारे नाग ब्राह्मणाची श्रद्धा आणि सूर्यदेवाची कृपा यामुळे त्याच्यासह अनेक लोकांचे जीवन सुख समृद्धीने भरले होते. नाग आपल्या आयुष्याच्या शेवटीपर्यंत सूर्यदेवाच्या भक्तीत रमत राहिला. त्याने कधीही आपल्या संपत्तीचा गर्व केला नाही. उलट ती संपत्ती त्याने गरजू लोकांच्या मदतीसाठी वापरली. त्याचे नाव केवळ त्याच्या गावातच नव्हे, तर दूरदूरपर्यंत आदराने घेतले जाऊ लागले. नाग ब्राह्मणाची ही कहाणी आजही लोकांना शिकवते की खरी संपत्ती धनदौलत नसून ती अपार श्रद्धा, प्रामाणिकपणा आणि परोपकार आहे. सूर्यदेवाच्या कृपेने मिळालेल्या संपत्तीचा योग्य वापर केल्यास त्याचे फळ अनेक पिढ्यांसाठी टिकते. तर मित्रांनो, ही होती नाग ब्राह्मणाची रविवारच्या व्रताची कथा. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच भावपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.